नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सवय ती चांगली असो की वाईट, एकदा सुरुवात झाली की त्या अंगवळणी पडतात. मग आपण काय करतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. मग ते आपल्याला माहिती असायला हवं की स्वतःला कोणत्या सवयी लावायला हव्यात, चांगल्या की वाईट सवयी. मुळात सवयी चांगल्या कोणत्या आणि वाईट कोणत्या हे सुद्धा जाणवायला वेळच लागतो. कारण कसं आहे, वाईट सवयी लवकर लागतात, चांगल्या सवयी लागायला वेळ लागतो. आणि याची सुरुवात आपणापासून, कुटुंबातून करा. लहान मुलांना ज्या त्या वयात सवयी लागायला हव्यात तिथं त्याला टोकणं खूप आवश्यक असतं. लहान लहान गोष्टीतून बऱ्याच गोष्टी शिकता येतात. प्रत्येक व्यक्ती काही परिपूर्ण नसतोच, पण जर स्वतःलाच काही बदल करायचे असतील तर स्वतःच शोधा स्वतःची सवय. त्यातील चांगल्या किती आणि वाईट सवय कोणत्या आहेत त्या शोधा आणि बदलून पहा स्वतःला, दुसऱ्यांनासुद्धा. वेळ लागेल पण फरक जाणवेल नक्कीच. धन्यवाद.